MTS, BTS, Manthan, Shreya, I am winner या सर्व तिसरी चौथीला असलेल्या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची गणित या विषयाची आपण या ठिकाणी तासिका अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय विजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावर मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, आजची तासिका आपण गणित या विषयाची तासिका अभ्यासणार आहोत. गणित या विषयाच्या तासिकेमध्ये आपण विस्तारित मांडणी किंवा विस्तारित रूप, एखाद्या संख्येचे विस्तारित रूप त्या ठिकाणी कशा आपण स्थानिक किंमत, दर्शनी किंमत अभ्यासली. काल आपण विस्तारित मांडणी म्हणजे काय हे पाहिले, त्यावरील उदाहरणं आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासत आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 80,808 ही संख्या, या संख्येचं खालील संख्यांचे विस्तारित रूप ओळखा किंवा लिहा. खालील संख्यांचे काय करायचं आहे आपल्याला? विस्तारित रूप लिहायचं आहे. चला, तोंडले, शिवम वरखेडे, मिसाळ, दहीहंडे, बडोले, आर्या, लाड, सोनोने, पीरटाकळी, कार्तिक. चला आर्या, आजच्या तासिकेला डिंपल नव्हती, कुठं गेली? स्वराली गोरे. तर पहा, या ठिकाणी आपल्याला संख्या दिलेली आहे 80,808. या संख्येचे आपल्याला काय करायचे? विस्तारित मांडणी करायची किंवा या संख्येला विस्तारित रूपात लिहायचे. चला, तिला ताप आला का? मग थोडं काळजी घ्या. हे 8, ह्याच्या पुढे 1 2 3 4 अंक आहेत, मग ह्या 8च्या पुढे 4 0 देऊन टाका. काय झाले हे? 80,000 अधिक हे 0, हे 0 1 2 3, 0च्या पुढे 3 0 हे दिले, अधिक 8, 8च्या पुढे 2 अंक आहेत, 2 0 दिले, 800 अधिक हे 0 अधिक 8 असंही लिहू शकता. किंवा तुम्ही या शून्याची जर स्थानिक किंमत नाही लिहिली तरीही चालते. काय? 80,000 अधिक 800 अधिक 8, 80,808 या संख्येची विस्तारित मांडणी काय आली? 80,000 अधिक 800.
अधिक 8 अशा पद्धतीनं येते. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सांगले तुकाराम सांगले, बडोले, सोनवणे, लाड, कबीर, समर्थ, धनश्री, स्वराली गोरे. पुढच्या प्रश्नाचं एवढ्या लवकर देऊ नका, घाई करू नका. आहेर योगेश. चला, योगेश काय म्हणतो? सर, याला इंग्लिशमध्ये एक्सपेंडेशन असे म्हणतात. छान. पहा, पुढचा प्रश्न काय आपल्याला? 51,004 या संख्येला आपल्याला विस्तारित रूपामध्ये लिहायचे. 51,004 ही संख्या आपल्याला विस्तारित रूपात ह्याची मांडणी करायची. तर काय आहे ही? एकक, दशक, शतक, हजार, 10,000. म्हणजे हे 5 10,000 स्थानी आहे. मग 5 गुणिले 10,000 आधी हा एक एकक, दशक, शतक, हजार स्थानी आहे. मग 1 गुणिले 1000 अधिक हे 0 आहे, नाही लिहिले तर चालतं. आणि 4 एकक स्थानी आहे, 4 गुणिले 1 म्हणजे काय येईल? 5 गुणिले 10,000 म्हणजे 50,000 अधिक 1 गुणिले 1000 म्हणजे 1000 अधिक 4 गुणिले 1 म्हणजे 4. 50,000 अधिक 1000 अधिक 4. स्वरांजली राहुल तोंडले, शिंदे, घागरे, सोनवणे, बडोले, खुशी आहेर, सोनटक्के वेदांत, साळुंके आरोही. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आपण थोडंसं जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न करू. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 85,392 या संख्येला आपल्याला विस्तारित मांडणीत लिहायचे. 85,392 ही संख्या, या संख्येचं विस्तारित रूप लिहायचे आपल्याला. तर काय करावं लागेल? हे एकक, दशक, शतक, हजार, 10,000. किती 10,000? 8 10,000. मग 8 गुणिले 10,000 अधिक हे एकक, दशक, शतक, हजार किती? 5 हजार स्थानी आहे. मग 5 गुणिले 1000 अधिक एकक, दशक, शतक हे 3 गुणिले 100 अधिक एकक दशक 9 गुणिले 10 अधिक 2. मग करा आता. 8 गुणिले 10,000 म्हणजे काय झालं हे? 80,000.
अधिक 5 गुणिले 1000 म्हणजे 5000, 3 गुणिले 100 म्हणजे 300, अधिक 9 गुणिले 10 90 अधिक 2. काय झाली विस्तारित मांडणी? 85,392 या संख्येची विस्तारित मांडणी काय झाली? 80,000 अधिक 5,000 अधिक 3,000 अधिक 80,000 अधिक 5,000 अधिक 300 अधिक 90 अधिक 2 अशा पद्धतीने आपण लिहितो. लाड, देशमुख, शिंदे, हंडे, आरुषी, तोंडले, सोनवणे, जाधव, आवले, शेख, स्वराली पिंगळे, बडोले. आलं का लक्षात? सक्षम शिंदे. चला सक्षम, तू पाचवीला आहे का चौथीला आहे रे? संस्कृती शिंदे, कारण की तो सक्षम जो आहे तो पाचवीचे पण तासिका करतो. खिल्लारे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 97,523 या संख्येला आपल्याला विस्तारित रूपात लिहायचे. काय करायचंय? 97,523, 97,523 ही संख्या आपल्याला विस्तारित रूपात लिहायची आहे. काय करायचं दादा, तुम्हाला सगळ्यात सोपं सांगतो. हे 9 आहे, हे 9ला 9, याच्या पुढे किती आकडे आहेत? 1 2 3 4 आकडे आहेत, म्हणून 4 शून्य द्यायचे, किंवा 4 अंक आहेत म्हणून 4 शून्य द्यायचं. पुढं अधिक त्याच्या पुढचा अंक घ्या 7, हे 7, त्याच्या पुढे 1 2 3 अंक आहेत म्हणून 3 शून्य द्या, 7,000. हे काय झालं? 90,000 अधिक हे काय झालं? 7,000. त्याच्यानंतरचा पुढचा अंक 5 घ्या, 5च्या पुढे 2 अंक आहेत, 2 शून्य, 500 झालं हे. अधिक त्याच्या पुढचा अंक घ्या 2, त्याच्या पुढे एकच अंक आहे म्हणून 1 शून्य द्या, अधिक हे 3, 3च्या पुढे काहीच नाही म्हणून 3 जशाच तसं. म्हणजे काय आलं? 90,000 अधिक 7,000 अधिक 500 अधिक 20 अधिक 3 अशा पद्धतीने आपल्याला 97,523 या संख्येची विस्तारित मांडणी अशी लिहिता येते. आलं? इंगळे, लाड, मंदाडे, आदित्य, रेखा, भुजबळ, प्रभा, स्वराली. चला सक्षम सर मी सगळ्या तासिका करतो. कितवीला आहे दादा तू? दादा कोणत्या वर्गात आहेस तू? चव्हाण, अवगण, पाचवीला आहे का? बरं, छान. तर चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दिलेल्या विस्तारित रूपावरून संख्या ओळखायची आपल्याला. या ठिकाणी एक विस्तारित रूप दिले, याच्यावरून आपल्याला संख्या ओळखायची. तर काय करायचं पहा, तुम्हाला आता मी एक पद्धत सांगतो. काय ह्याची बेरीज करायची. किती आहे? 1 2 3 4, म्हणजे हे आहे 60,000.
60,000 अधिक बेरीज केले की संख्या मिळून जाते आपल्याला 700 अधिक 50 आणि हे 8 करा बेरीज 8 5 7 0 6 का आली 60,758 ही संख्या आहे. या संख्येची ही विस्तारित मांडणी आहे. आलं का लक्षात? आता पहा तुम्हाला दुसरं आणखी सांगतो. हे 60,000 एवढं बेरीज करत बसण्यापेक्षा आपण थोडंसं शॉर्टनं जाऊ. 60,000 अधिक 700 अधिक 50 अधिक 8. आता हे किती हजार आहे हो? 60,000 आहे. मग इथं हे 10,000 आहे, 6 10,000 आहे, हजार स्थानी आहे का नाही? मग हे 60ला 60 घ्या. त्याच्यानंतर हे काय 7 शतक, हे 700 7 शतक घेतलं. त्याच्यानंतर या दोघांची बेरीज करा 58, 60,558. अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्ही सोडवू शकता. आलं लक्षात? थोरात, शेख, आवले, भुजबळ, मंदाडे, रमेश, अवगण, कबीर, कोकाटे, कार्तिक, स्वरांजली पिंगळे. चला स्वरांजली, पाऊस कमी झाला का तुमच्याकडे? खूप पाऊस झाला. परंडा तालुक्यामध्ये खूप पाऊस झाला. बरेच लोक विस्थापित झालेले आहेत शाळेमध्ये, या कुठं अशा जे उंचावर जागा आहे तिथं राहिलेले आहेत. सगळीकडे गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. कमी झाला का पाऊस तुमच्याकडे? काळजी घ्या. झाला. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 5000 अधिक 700 अधिक 20 अधिक 3 या संख्येचा आपल्याला काय करायचंय दादा? या 5000 अधिक 700 अधिक 20 अधिक 30 यावरून संख्या ओळखा. या विस्तारित रूपावरून संख्या ओळखा किंवा संख्या तयार करा. काय दिलेलं आहे? 5000 अधिक 700 अधिक 20 अधिक 3. तर पहा 5000 700 आणि ह्या दोघांची बेरीज केली तर काय होते 23. मग हे 5000चं 5, त्याच्यानंतर काय येतं इकडे शतक येते. किती शतक? 7 शतक. त्याच्यानंतर दशक आणि एकक हे 2 आणि 3, 5723 हे उत्तर येते. काय येतंय? 5723. विश्वजित घागरे. चला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवतेचे विद्यार्थी कोण कोण शाळेचं नाव टाकत चला. तोंडले एक दिसतोय, गिड्डे नाही.
कसं एक दिवस तासिकेला येऊ लागलात, एक दिवस नाही. चला, दररोजचं रेग्युलर तासिकेला उपस्थित राहायचं. तुमचे सर फोन करते तर बिराजदार सर. तोंडले आहे, बनकर नाही. शर्वरी पवार आहे का? गिड्डे, मिसाळ, धोत्रे, हेगडे, तनुजा पवार, अनन्या तोंडले. चला, उपस्थित राहत चला दररोजचं. चला, सोनटक्के. हा, कमी झाला पाऊस, कमी झाला. टाक्यात पाऊस पडत आहे. आमच्या उदगीरला पण पाऊस चालू आहे. संस्कृती कबीर सर, मी नाही. कुठं नाही दादा? श्रावणी जाधव, सरांचे मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे आम्ही. चला, बडोले, काय झालं? आर्या सांगा. तेजस्वीचा असं झालंय का? बर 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 बर. वाईट घटना घडली की हो. पुढचा प्रश्न, एकक, दशक, शतक, हजार, 10,000. किती हा? 80,000 अधिक 800 अधिक 80 अधिक 8. काय करा आता? हजार हजारचे एकत्रित करा. हे का इथं हजार दुसरा आहे का? नाही, एकच आहे. मग हे 80,000. आता हे काय? 800, हे 800 आणि हे 80 आणि 8 किती? 88. म्हणजे 80,888 या संख्येची ही विस्तारित मांडणी आहे. 80,888 या संख्येची ही काय आहे? विस्तारित मांडणी आहे. कार्तिक, विश्वजित देशमुख, हांडे, शिंदे, अवगण, लाड, थोरात, चव्हाण, शेख, जाधव, आवले, मनीषा भुजबळ, कपाले, कबीर घागरे, स्वरांजली तोंडले, ही हंडे, संस्कृती शिंदे टाका. काळजी घ्या गिड्डे, पाऊस जास्त होतो आहे, काळजी घ्या सर्वांनी. पुढचा प्रश्न, 90,000. पा इथं काय दिले? 90,000 अधिक 2,000 अधिक 500 अधिक 9. यावरून ही कोणती संख्या ही ओळखायचं आहे आपल्याला. हे या ठिकाणी आपल्याला काय दिलं आहे? त्याचं विस्तारित रूप दिले, त्यावरून संख्या ओळखायची. मग काय, हे 90,000 आणि हे 2,000 किती हजार झाले? हजार हजारची बेरीज करा, किती? हे 92,000. हे 92ला 92 लिहिले, बरोबर आहे. त्यानंतर हे 500, हे 500, हजार झाल्यावर तिकडे शतक येते, पुन्हा दशक येते. दशक आहे का? नाही, म्हणून शून्य. काय एकक आहे? 9. मग ही काय आलं उत्तर? 92,509. अशा प्रकारे या 92,509 या संख्येचं हे काय आहे? विस्तारित रूप आहे. खुशी विठ्ठल मंदाडे. आणि गौरी मंदाडे कुठे गेली? स्वरांजली तोंडले, जाधव, शिर्के, लाड, हत्तरगे, हांडे, आवले, सोनटके, पिंगळे, आहेर, संस्कृती, बताने, बताने, खिल्लारे, स्वराली गोरे, कार्तिक, समर्थ अवगण. छान. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 3 10,000. पहा काय म्हणतंय, 3 10,000 अधिक 4 लक्ष अधिक 27 शतक अधिक 5,000 अधिक 6 दशक. काय म्हणते प्रश्न पहा, 3 10,000, मग हे का हे 3 10,000 म्हणजे 10 गुणिले करायचं. हे 3 आणि 10,000 मध्ये काहीच नाही म्हणजे गुणिले चिन्ह, 3 गुणिले 10,000 अधिक 4 लक्ष म्हणजे 4 गुणिले 1 लाख अधिक 27 शतक म्हणजे 27 गुणिले 100 अधिक 5,000 म्हणजे 5 गुणिले 1000 अधिक 6 दशक म्हणजे 6 गुणिले 10. तर पहा 3 गुणिले 10,000 म्हणजे हे काय झालं व 30,000 झालं. आलं का लक्षात? अधिक 4 गुणिले 1 लाख म्हणजे हे काय झालं? 4 लाख झालं. अधिक 27 गुणिले 100, 27च्या पुढे 2 शून्य ठेवा, 2700 झालं. अधिक 5 गुणिले 1000 हे काय झालं? 5,000. अधिक 6 गुणिले 10 60. आता काय करायचं माहितीये का? हजार हजारचे कुठे आहेत ते पाहायचं. सर माझे नाव अंकिता आहे, मी चौथीमध्ये शिकतो. अंकिता आहे, बर चला, सॉरी अंकिता नाही अंकिता आहे. तर हजार हजाराचे एकत्र करा, हे 30,000, हे 2700 आणि हे 5,000, ह्यांची बेरीज करा आता. हे पहा, हे 30,000 आणि हे 5 किती झाले? 35. 35 आणि हे 2 37,700 झाले. हे काय झाले? 37,700 अधिक हे 4 लाख.
अधिक 60. आता काय होईल, ह्याची जर तुम्ही बेरीज केली 4,37,700 आणि हे 60, तर काय येईल हो? हे 60 जशाच तसं 7 7 3 4, 4,37,760, 4,37,760 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. 4,37,760. खिल्लारे. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. पुढचा प्रश्न चला आवले मॅसेज करा, त्याला आपण पाठवू, मॅसेज करा. पुढचा प्रश्न काय म्हणते, 3 गुणिले 10,000 अधिक 9 गुणिले 100 अधिक 5 गुणिले 1000 अधिक 7 गुणिले 1. आता 3 गुणिले 10,000 म्हणजे 3च्या पुढं 10,000 पुढचे हे 10, एकच्या पुढचे 4 शून्य ठेवा, 30,000 अधिक 9 गुणिले 100 900 अधिक 5 गुणिले 1000 5000 अधिक 7 गुणिले 1 7. काय करा, हे हजार हजाराचे एकत्र करा. हे 30,000 आणि हे 5,000 किती झाले? हे 35,000. हे 900. आता हजारच्या पुढं काय येते? उजवीकडे 9 येतंय. हे 900, दशक आहे का? नाही. 0 7, 35,907. काय उत्तर? 35,907. आलं. कार्तिक, पूनम, खिल्लारे, सोनटके, दहीहंडे, शिंदे, सक्षम, इंगळे, कोकाटे, बेदरे, सॉरी भद्रे, हंडे, विश्वजीत, आर्जव, मानवी, स्वराली पिंगळे, शौर्या सुरेका, हत्तरगे, अवगण, लाड, जाधव, आहेर. चला शौर्या, तू कितवीला आहे रे दादा? स्वरांजली तोंडले, समर्थ मंदाडे, संस्कृती शिंदे, वारे, आर्जव, रणजित, किनाके, मुळजे. चला लाईक करत चला, नवीन आहेत बरेच जण, सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 400 अधिक 2 अधिक 3000 अधिक 10,000 अधिक 9 लाख बरोबर किती? तर काय करायचं माहितीये का, आपल्याला इथे विस्तारित मांडणी दिलेली आहे, त्यावरून संख्या तयार करायचं. सर्वात मोठी संख्या कोणती आहे? ही 9 लाख. हे 9 लाख घ्या.
तर त्याच्यापेक्षा लहान कोणती आहे? 10,000. हे 10,000. त्याच्यापेक्षा लहान 3,000, त्याच्यापेक्षा लहान 400 आणि त्याच्यापेक्षा लहान 2. करा बेरीज ह्यांची. हे 2 0 4 3 1 9. का आलं? 9,13,402 या संख्येची ही विस्तारित मांडणी आहे. आता आपण ही बेरीज केली आणि मग त्यावरून संख्या काढली. आता बेरीज न करता कसं काढायचं सर? तर पहा, 400 अधिक 2 अधिक 3000 अधिक 10,000 अधिक 9 लक्ष. पहा आता काय करायचं? सर्वात मोठी काय संख्या? 9 लक्ष. हे 9 घ्या, हे लाख. लाख झाल्यावर इथं दोन आकडे कशाचे येतात? उजवीकडे हजाराचे येतात. मग आता हजार शोधा. इथे एक 10,000 आहे आणि इथे 1,000 आहे. किती हजार झाले? हे 10 आणि हे 3, हे 13,000. तर हजाराचे झाल्यावर काय येतो? शतक येतो, दशक येतो, एकक. शतक किती आहे? 4. हे 4. दशक दिलाय का? नाही, 0. एकक किती आहे? 2. म्हणजे 9,13,402. असंही आपण एकदम कमी वेळामध्ये त्याचं उत्तर काढू शकतो. आलं, कळालं का? कळतंय का शिकवलेलं दादांनो आणि दीदींनो? चला, तुम्ही उद्याचं भारताचे भविष्य आहात आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही नवोदय प्रवेश पात्र होणार आहात आणि मग तुमच्यापैकी कोणीतरी किंवा सर्वजण कलेक्टर व्हाल, मोठमोठे अधिकारी व्हाल, शास्त्रज्ञ व्हाल. चला, त्यामुळं तुम्हाला समजणं खूप महत्वाचं आहे. जोगी, तुझं भाऊ दिसणार गेलं तर सकाळच्या ताशी केला रे. पुढचा प्रश्न, 89,032 या संख्येचे योग्य विस्तारित रूप लिहा. पहा, 89,032 या संख्येचे योग्य विस्तारित रूप लिहायचे आपल्याला. ह्याचं योग्य असं विस्तारित रूप लिहायचं आहे. 89,032 या संख्येचे योग्य विस्तारित रूप आपल्याला लिहायचं आहे. मग आता काय विस्तारित रूपामध्ये लिहायची ही संख्या 89,032. मग काय करायचं? सगळ्यात सोपं दादा, हे 8, ह्याच्या पुढे 1 2 3 4 0 आहेत. मग हे 8च्या पुढं 4 0 देऊन टाकायचं. त्याच्यानंतर हे 9 घ्यायचं, 9च्या पुढे 1 2 3 अंक आहेत, 3 0 देऊन टाकायचं. अधिक हे 0 आहे, लिहिलं काय नाही लिहिलं तरी चालतं, तरी लिहिलं लिहा, नाही लिहिलं नाही लिहा. त्याच्यानंतर 3, 3च्या पुढे 1 अंक आहे, 1 0, त्याच्यानंतर 2. 80,000 अधिक 9,000 अधिक 30 अधिक 2 अशा पद्धतीनं त्याचं विस्तारित रूप येईल.
काय येईल विस्तारित रूप? 80,000 अधिक 9,000 अधिक 30 अधिक 2 अशा पद्धतीने त्याचं विस्तारित रूप येतं. आलं, कळालं? लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, 7 लक्ष अधिक 2 दशक अधिक 4000 अधिक 3 एकक बरोबर किती? संख्या लिहायची आपल्याला. हे 7 लक्ष म्हणजे 7 गुणिले 1 लाख अधिक 2 दशक म्हणजे 2 गुणिले 10 अधिक 4000 म्हणजे 4 गुणिले हे 1000 अधिक 3 एकक 3 गुणिले 1 करा. हे 7 लक्ष 7,000 अधिक 2 गुणिले 10 20 अधिक 4 गुणिले 1000 हे 4000 अधिक 3 गुणिले 1 3. आता पहा, तर सर्वात मोठं काय ह्याच्यामध्ये 7 लाख आहे. मग हे इथं लाख लिहा. लाख हे लाखाचे 2 घरं आपण 0 7 लिहिले. त्याच्यानंतर हे हजाराचे 2 घरं. आता हजार आहे का इथं? 4000 म्हणजे 0 4. त्याच्यानंतर हे एकक दशक शतक, किती दशक आहे? 2 20 आणि हे 3 23. शतक आहे का? नाही. म्हणजे 7,04,023 या ही संख्या यापासून तयार होते. 7,04,023 संख्या आपल्याला मिळते यापासून. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं शेवटचा प्रश्न घेऊ. वेळ आपली थोडीशी पुढे गेलेली आहे, बरोबर आहे, कारण की आपल्याला बुद्धिमत्तेची तासिका घ्यायची आणखी. 4 गुणिले एकक दशक शतक हजार 10,000, 4 गुणिले 10,000 म्हणजे हे काय झालं? 40,000 अधिक 7 गुणिले 1000 म्हणजे हे झालं 7,000 अधिक 5 गुणिले 100 500 अधिक 9 गुणिले 1 9. मग काय होईल संख्या तयार? हे हजार हजार एकत्रित करा, 40,000 आणि हे 7,000 किती झाले? हे 47,000. किती शतक? आता ह्याच्यानंतर काय येतं? इकडं शतक येतं. किती शतक? 5. दशक आहे का हो? नाही गुरुजी, नाही म्हणून 0 द्या. नसेल तर काय करा? 0 द्या. दशक नाही 0, एकक घ्या 9. 47,509 या संख्येची ही काय आहे? विस्तारित मांडणी होती. या संख्येची काय होती? हे विस्तारित मांडणी होती. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लागलीच आपल्याला बुद्धिमत्ता चाचणी या विषयाच्या तासिकेकडे जायचंय, तर सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या तासिकेला जाऊ आपण अवघ्या एका मिनिटात तिथं भेटू आपण. वेळ झालेला अगोदरच. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day.